आमच्या कार्यक्रम पत्रिकेनुसार सकाळी नऊ वाजता महात्मा फुलेंच्या पुतळ्याला हार घालून मिरवणुकीचं उद्घाटन होईल. ही मिरवणूक अकरा वाजेपर्यंत चालेल आणि अकरा वाजता साहित्य संमेलनाचे रीतसर उद्घाटनाचा कार्यक्रम होईल. यावेळचे उद्घाटक म्हणून कर्नाटकातील विद्वान, बसव तत्वज्ञानाचे अभ्यासक आणि शिक्षण संस्थांचे तसेच समतेच्या क्रांतिकारक तत्वज्ञानाचे प्रचारक डॉक्टर बसवलिंग पट्टदेवरू हे करणार आहेत. या साहित्य संमेलनामध्ये परिसंवाद आहेत, पण परिसंवादांची संख्या कमी करून सर्वच विचारवंतांना आणि सहभागी लोकांना आपले मत मांडता येईल म्हणून गटचर्चा, सादरीकरण आणि सादरीकरणावर चर्चा असे एक वेगळेपण असलेली कार्यक्रम पत्रिका आम्ही तयार केलेली आहे. या दोन दिवसामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विद्वान या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील आणि सखोल आणि व्यापक अशी चर्चा घडवून येईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. गोवा, कर्नाटक, मध्य प्रदेश, गुजरात या सगळ्याच भागातून विद्रोहीची परंपरा सांगणारे सगळेच प्रवाह सहभागी होणार असल्यामुळं हे एक अत्यंत सशक्त आणि क्रांतिकारक पद्धतीनं पुढे जाणारा भव्य प्रवाह म्हणून विद्रोही निर्माण होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.